आणि यानंतर बघूयात एक मोठी बातमी आणि बातमी तुळजापूरमधून आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये चर्चेत असलेल्या तुळजापूरमध्ये गुंडगिरीचा प्रकार घडलेला आहे. एका तरुणानं थेट पोलीस स्टेशनमध्ये पोलिसालाच अश्लील शिवीगाळ केलेली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यांच्याकडून. बालाजी, आपण पाहतोय ड्रग्ज प्रकरण, ड्रग्ज रॅकेट समोर येऊन अगदी काही दिवस उलटले आणि आता गुंडगिरी देखील बघायला मिळतेय. सविस्तर अपडेट या संदर्भात.
या ड्रग्ज प्रकरणामुळे खळबळ उडालेली असतानाच आता Tuljapur शहरामध्ये वाढते अवैध धंदे आणि त्यातून बोकाळलेली गुंडगिरी जी आहे ते आता चिंतेचा विषय बनल्याचा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर गुंडगिरीचा कळस गाठत थेट पोलीस ठाण्यात घुसून एका तरुणाने पोलिसांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा धक्कादायक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना पाहायला मिळतोय. जर आपण पाहिलं तर हा व्हिडिओ जो आहे तो जुना आहे, मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं हा धमकावण्याचा प्रयत्न झालेला आहे त्या त्यानंतर एकच खळबळ उडालेली आहे. जर आपण पाहिलं तर पोलिसांवर देखील या गुंडांचा वचक राहिलेला नाही अशी जी परिस्थिती आहे ती या निमित्तानं आता पाहायला मिळत आहे.
धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.